नमस्कार. इंदूने अंताजीचं नाव घेतल्यामुळे व्यंकू महाराज खूपच अस्वस्थ असतात आणि परत आत्तोबांनी सुद्धा व्यंकू महाराजांना सांगितलेलं असतं की भूत वगैरे कोणी नाही, माझ्या डोक्यात जो कोणी हल्ला केला ना तो हल्ला नक्कीच एका डाकूने केलाय. हे ऐकून व्यंकू महाराजांना खूपच काळजी वाटत असते. ते खूपच अस्वस्थ असतात. ते स्वतःशीच म्हणत असतात, हा हल्ला नक्कीच दादाने केला नसेल कशावरून, कारण काल रात्री दादाच त्या मळ्यावर फिरत होता आणि दादाला सवय आहे अशी मळ्यावरती फिरायची. तेवढ्यात मात्र तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ व्यंकू महाराजांना म्हणतो, बाबा तुम्ही कसला विचार करताय, मला माहिती आहे आत्तोबांच्या डोक्यात जो कुणी वार केला तो एका डाकूने केला असं आत्तोबांचं म्हणणं आहे. मग आता तुमच्या मनात असं येत असणार की तो हल्ला दुसरं तिसरं कोणी नाही तर अंताजी काकांनीच केलाय. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे माझ्या मनात येत नाही तर माझी खात्री आहे. तेव्हा गोपाळ म्हणतो, नाही बाबा, अंताजी काका कसाही असू दे पण तो कुणाला इजा होईल किंवा कुणाला दुखापत होईल असं काही वागणार नाही. माझा पूर्ण विश्वास आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ तुझा तुझ्या काकावरती विश्वास आहे हे बघून मला खरंच खूप आनंद झाला, पण तुझा काका त्या लायकीचा आहे की नाही हे तर मला शोधावं लागणारच ना. तेव्हा गोपाळ म्हणतो, बाबा पण तुम्ही या परीक्षेत हरणार, कारण काका असं काहीच करणार नाही, माझा पूर्ण विश्वास आहे. इकडे मोठ्या बाई बिंजे सरकारांना म्हणत असतात, हे बघा बिंजे सभा सरकार, तुम्हाला समजतंय का, जरा विचार करून वागत जा. काल रात्री आत्तोबांवरती हल्ला तुम्हीच केलात ना? तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, सासूबाई अहो तुम्ही काय बोलताय, तुम्ही अगदी मला परफेक्ट ओळखता, तुम्ही बोललात ना ते बरोबर आहे. अहो त्या पोपटरावच्या सांगण्यामुळे मला त्या आत्तोबांवरती हल्ला करावा लागला, जेणेकरून गावातल्या गावकऱ्यांना समजलं नाही पाहिजे की बाहेर त्या मळ्यावरती दोन नंबरचा धंदा चालतो. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, जावई बापू आता यापुढे जे काही कराल ना ते सांभाळून करा, नाहीतर आपलं काही खरं नाही. आपल्याला लवकरात लवकर काही तो निर्णय घ्यायलाच पाहिजे. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, सासूबाई खरं तर आपण हे चुकीचं करतोय असं मला वाटतंय, म्हणजे गावकऱ्यांसमोर आपण येतोय पण पोपटराव मात्र आपल्या पाठून वार करतोय, तो आपल्याला पुढे सरकवतोय, कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, असू देत ना, त्याला काय करायचंय ते करू दे. त्याला काय वाटलं मी त्याला ओळखत नाही का? मी तर त्याला चांगलंच ओळखते आणि चांगलं ओळखून सुद्धा आहे. त्याला जे करायचंय ते त्याला करत राहू देत. आपण मात्र काही झालं तरी सुद्धा आपण आपल्या परीने प्रयत्न करायचे. आपण गावकऱ्यांच्या हाताला लागायचंच नाही. गावकऱ्यांच्या मनात भूताची अशी काही भीती निर्माण करायची ना की बस, परत गावकरी तिकडे यायलाच नकोत. हे ऐकून बींजे सरकार म्हणतात, सासूबाई आज रात्री सुद्धा व्यंकू महाराज, इंदू आणि तो गोपाळ त्या पाटलाच्या मळ्यावरती येणार असं मला वाटतंय. त्यामुळे लवकरात लवकर आपण सुद्धा तिकडे जाऊया. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, नाही नाही, मला नाही यायचं. अहो तिकडे डाकू म्हणून तुम्ही हल्ला करता हो, पण त्या लाल साडीवाली बाईचं, दाढीवाली बाईचं काय? ती कोण आहे नक्की ते तर आपल्याला माहिती नाही. तेव्हा बींजे सरकार म्हणतात, कोणी नाही, तुम्ही कशाला घाबरत आहे? खरं सांगायचं तर ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून पोपटरावचीच कोणीतरी असणार, कारण पोपटरावनी उगाचच गावकऱ्यांच्या मनात भीती निर्माण केली आहे. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, तसं असेल तर बघूया, आपण जाऊया. इकडे इंदू व्यंकू महाराजांना म्हणत असते, महाराज मला खरंच माफ करा, मी असं तडकाफडकी अंताजी काकांवरती नाव घ्यायला नको होतं, पण खरं सांगायचं तर माझंच चुकलं. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही ग बाळा, तुझं नाही चुकलं. तुला जे वाटलं, तुला जे दिसलं, तू जे ऐकलंस, तुला जे घाबरवण्यात आलं होतं ते तू मला सांगितलंस, मग त्याच्याबद्दल तुला बोलायची गरजच काय? आणि तुला एक गोष्ट सांगू का इंदू, या सर्व गोष्टींची पडताळणी करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा या गोष्टीच्या नादाला तू लागू नकोस. या गोष्टीच्या जर का तू नादाला लागलास ना तर खूपच मोठं भयानक गोष्टी घडतील आणि तुला त्या सहन होणार नाहीत. तेव्हा व्यंकू महाराज असं बोलल्यावर इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, लवकरात लवकर त्या लाल साडीवाली बाईला मला शोधायचं आहे, तिला सर्वांसमोर फरफटत आणायचं आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, ठीक आहे, आज रात्री तर आपण जाणारच आहोत, पण या वेळेला इंदू तू माझा हात धरून राहायचं. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो, या वेळेला मी तुमचाच हात धरून राहील, मी कुठेच जाणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रात्रीच्या वेळेला बींजे सरकार आणि मोठ्या बाई मळ्यावरती आलेले असतात. त्याच वेळेला तिथे व्यंकू महाराज, इंदू, गोपाळ सुद्धा आलेले असतात आणि पाठीकडून अंताची घोंगडी घेऊन सुद्धा आलेले असतात. सगळेजण त्या लालवाल्या बाईला शोधत असतात, पण काही झालं तरी इंदू आणि व्यंकू महाराज मात्र अजिबात घाबरलेले नसतात. त्याच वेळेला मोठ्या बाई आणि बिंजे सरकार मात्र इंदू आणि गोपाळला घाबरवायचं याच तयारीने आलेले असतात. पण समोर बघितलेल्या त्या लालवाल्या बाईला आणि त्या दाढीवालीला बाईला बघून मोठ्या बाईंची बोलतीच बंद होते. मोठ्या बाई मोठमोठ्याने ओरडायला लागतात आणि तिथली काठी उचलतात आणि सरळ हाणायलाच लागतात. ती लालवाली बाई आणि दाढीवाली बाई तिथनं गायब झालेली असते. त्याच वेळेला व्यंकू महाराज तिथे येतात आणि व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी तुम्ही तुम्ही इथे काय करताय? म्हणजे काल रात्री जो हल्ला करण्यात आला होता आत्तोबांवरती, तो तुमच्या दोघांपैकी एकाने केला होता, बरोबर ना? त्याच वेळेला बिंजे सरकार म्हणतात, अहो चुलत सासरे बुवा, आम्ही सुद्धा त्या भूताला शोधायला आलोय, उगाच आमच्यावरती कसलेही आरोप करू नका आणि तुम्हाला प्रत्येक वेळेला आम्हीच दिसतो का हो? त्याच वेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज नक्कीच मोठ्या बाईंनीच हल्ला केला असणार, कारण मोठ्या बाई जशा दिसतात तशा नाही. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, बोला बोला वहिनी बोला, मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे, तुम्हीच हे सर्व करत होतात का? तेव्हा मात्र मोठ्या बाई गप्प असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी मोठ्या बाईंनी सर्व सत्य व्यंकू महाराजांना सांगितलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.